आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कार्तिक शुक्ल द्वादशी दिवशी तुळशी विवाह केला जातो. या दिवशी म्हणजेच कार्तिक शुक्ल द्वादशीला चातुर्मासाची समाप्ती होत असते आणि या दिवशी तुळशीचा विवाह विष्णूंसोबत लावला जातो. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रविवारी कार्तिक शुक्ल द्वादशीचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे. ज्यांना रविवारी द्वादशी दिवशी तुळशी विवाह करणं काही कारणांमुळे शक्य नाही त्यांनी हा विवाह द्वादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत लावू शकतात. म्हणजेच यावर्षी रविवारी द्वादशी आहे तर रविवारपासून बुधवारपर्यंत, बुधवारी त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर या दिवसांमध्ये तुम्ही कधीही तुळशी विवाह हा लावू शकता. तुळशी विवाह अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसा करायचा याची संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण हा जो तुळशी विवाह आहे तर तो घरच्या घरी करू शकता. घरातलेच जे सदस्य आहे तर ते मिळून हा विवाह संपन्न करू शकतात. तर हा विवाह कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी दिलेली आहे आणि कृती पण सांगितलेली आहे कश कशा प्रकारे तुम्ही तुळशी विवाह लावू शकता. तर आपण लगेच कृती बघूया, साहित्य बघूया. तुळशी विवाहासाठी काय काय साहित्य लागतं, नैवेद्य काय असतो, तर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुळशी विवाह म्हणजे तुळशीचं लग्न हे अंगणामध्ये लावायचं आहे. आपल्या दरवाजाच्या समोर तुम्ही तुळशी विवाह हा लावायचा आहे. छानशी रांगोळी तुम्ही काढून घ्या तुळशी वृंदावनाची किंवा मग गायवासराची रांगोळी जी आहे तर ती काढून घ्यायची आहे. तर इथे बघा आपल्याला असा चौरंग ठेवायचा आहे, त्यावर छान स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आणि इथे बघा आपल्याला आधी दीपपूजन करायचे. दिव्याचं पूजन आधी करून घ्या. दिव्याला हळद, कुंकू, अक्षत, फूल हे अर्पण करा आणि त्यानंतर आपण पूजा मांडणीला सुरुवात करायची आहे. पूजा मांडणी जी आहे ती अतिशय सोपी आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल गणपतीची मूर्ती घेतलेली आहे, श्रीकृष्णाची मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा फराळ जो असतो दिवाळीचा तर ते फराळाचे पदार्थ आपण इथे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी बघा मंगल कलश जो आहे तर तो आधी आपल्याला स्थापन करून घ्यायचा असतो. फळं आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला ही पूजा मांडणी जी आहे तर ती आधीच करून ठेवायची आहे. यामध्ये कलश आहे, पाच फळं जे आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा केळी घेतली तरीही चालेल. आणि आधी मंगल कलशाची स्थापना करून घ्यायची, तांदूळ तिथे ठेवायचे, कलश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पाणी, अक्षत, हळद, कुंकू, सुपारी, पाच विड्याची पानं, नारळ हे ठेवायचं, हळद कुंकू अर्पण करायचं आहे.
आणि अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापना करायची आहे, कारण बघा शुभ कार्य आहे, विवाह इथे संपन्न होणार आहे, त्यामुळे मंगल कलशाची स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा जी आपली तुळस आहे तर तिला देखील पाटावर आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे. एखादं वस्त्र अंथरून घ्या आणि तुळस जी आहे तर ती छान आपल्याला सुशोभित करून घ्यायची आहे. जे दागिने आहेत तर ते आपल्याला तुळशीला घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गायवासराची मूर्ती देखील मी इथे पूजनामध्ये ठेवलेली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे गायवासराची मूर्ती जी आहे तर ती देखील पूजनामध्ये ठेवू शकता. तुळशीच्या जवळ पण एक दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण गणेशाचं पूजन करूया. देवघरातली मूर्ती जी आहे ती घ्या किंवा सुपारी तुम्ही गणेश स्वरूप म्हणून पूजायची आहे. आता हळद, कुंकू, अक्षत हे अर्पण करायचे आहे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या तुम्ही. अशा प्रकारे अभिषेक झाल्यानंतर जोडपानं घ्यायची, त्यावर गणेशाची मूर्ती स्थापित करायची, अष्टगंध लावायचं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणेशाला दाखवायचा. नैवेद्यम समर्पयामी म्हणत अशा प्रकारे आपल्याला गणेशाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत शुभ कार्याला गणेशांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आमचं कार्य निर्विघ्नपणे पार पडू द्यात अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरात असते, ती ताम्हणामध्ये घ्या. आधी दुधाने, पाण्याने, हळदीच्या दुधाने अभिषेक करून घ्या श्रीकृष्णाला. त्यानंतर तिथे थोडेसे अक्षत ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती ठेवून बाळकृष्णाला चंदन, अष्टगंध हे लावून घ्या. चारही पायांना हळद लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि तीच हळद आपल्याला जी उष्टी हळद आहे ती तुळशीला लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि श्रीकृष्णाचं जे मुख आहे, तोंड आहे ते पश्चिमेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. इथे माझ्याकडे छानसं असं वस्त्र आहे श्रीकृष्णासाठी, ते मी कृष्णाला अर्पण केलेलं आहे. असं ते आपल्याला घालायचं आहे. नसेल तुमच्याकडे वस्त्र काही हरकत नाही, असेल तर तुम्ही ते घालू शकता. पिवळी फुलं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. तुळशीला देखील इथे मी पिवळी चुनरी अर्पण केलेली आहे किंवा तुम्ही लाल चुनरी देखील तुळशीला अर्पण करू शकता. एखादा नवीन ब्लाऊज पीस असेल तर ते तुम्ही चुनरी म्हणून देऊ शकता. तर श्रीकृष्णाला वस्त्र घातलेलं आहे, तुळशीला देखील चुनरी अर्पण केलेली आहे. आणि अशा प्रकारे बघा ही पूजा मांडणी आपण करून घेतलेली आहे. पाच फळं ठेवायची आहेत तिथे, या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल.
फराळाचं साहित्य ठेवलेलं आहे. आणि बघा तांब्या भांडं जे आहे ते ठेवायचं आहे, म्हणजे पाण्याने भरलेलं भांडं जे आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. या ठिकाणी बघा चिंच, बोर हे ठेवायचं आहे किंवा आवळा तुम्ही ठेवू शकता. इथे तुम्हाला दिसत असेल चिंच आणि बोर आपण ठेवलेलं आहे, पाच फळं ठेवलेली आहेत. त्याचबरोबर लाह्या, बत्तासे, फुटाणे जे आहेत तर त्याचा नैवेद्य इथे महत्त्वाचा आहे, तर तो देखील आपण ठेवलेला आहे. फराळाचं साहित्य ठेवलेलं आहे. अशी पूजा मांडणी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. आता बघा अशी पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला तुळशीला गजरा अर्पण करायचा आहे. शृंगाराचे जे काही दागिने आहेत त्याचबरोबर हिरव्या बांगड्या बघा मी इथे अर्पण केलेल्या आहेत तुळशीला. हिरव्या बांगड्या आपल्याला या दिवशी अवश्य तुळशीला अर्पण करायच्या आहेत. आणि शृंगाराचे जे दागिने आहेत तर ते देखील तुम्ही अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर बघा इथे जे शृंगाराचं साहित्य आहे यामध्ये टिकली, नेलपेंट किंवा इतर जे साहित्य आहे तर ते पण मी इथे ठेवलेलं आहे. विडा ठेवलेला आहे. यामध्ये या विड्यावर आपल्याला सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं असे पाच जे साहित्य आहेत तर ते या विड्यावर ठेवायचे. तुळशीसमोर हा विडा ठेवायचा आहे आपल्याला. अशी मी पूजा मांडणी करून घेतलेली आहे, ही तुम्ही आधीच करून ठेवा. आता बघा एक अशा प्रकारे पांढरं कापड घ्यायचं, त्यावर स्वस्तिक काढायचं कुंकवाने, मध्ये चार बिंदू द्यायचे आणि हे कापड अशा प्रकारे आपल्याला मधोमध असं धरायचं आहे. तुळशीचं तोंड श्रीकृष्णाकडे तुम्ही करू शकता. श्रीकृष्णाचं तोंड आपल्याला पश्चिमेकडे येईल अशा पद्धतीने मांडणी करायची आहे. आणि मंगलाष्टक आपल्याला म्हणायचे आहे. तुम्हाला येत नसतील तर तुम्ही ते लावू शकता यूट्यूबवर. आणि प्रत्येकाने हातामध्ये अक्षत घ्यायचेत, म्हणजे तांदूळामध्ये आपल्याला हळद कुंकू मिक्स करून ते अक्षत म्हणून सगळ्यांना द्यायचे. आणि अशा प्रकारे मंगलाष्टक होत असताना श्रीकृष्णाच्या डोक्यावर तुळशीवर आपल्याला ते अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारे बघा हा विवाह संपन्न होतो. अक्षत आपल्याला अशा प्रकारे अर्पण करून घ्यायचे आहेत. आता बघा अशा प्रकारे हा विवाह संपन्न झाल्यानंतर घरातील ज्या स्त्रिया आहेत किंवा ज्या मुली आहेत त्यांनी श्रीकृष्णाला फुलं किंवा हार अर्पण करायचा आहे आणि तुळशीला घरातील जे पुरुष आहेत किंवा मुलं आहेत तर त्यांनी हार हा तुळशीला अर्पण करायचा आहे. आणि अशा प्रकारे फूल किंवा हार हे तुळशीला श्रीकृष्णाला अर्पण केल्यानंतर आपल्याला जे मंगळसूत्र आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे.
अशा पद्धतीने ते आपल्याला तुळशीला अशा प्रकारे मंगळसूत्र जे आहे तर ते घालायचं आहे. आणि त्याचबरोबर जे जोडवे आहेत तर ते देखील आपल्याला तुळशीला अर्पण करून घ्यायचे आहेत. मंगळसूत्राला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हे बघा, जोडवे पण आपण इथे ठेवलेले आहेत. हे आपल्याला विवाह झाल्यानंतर जोडवे आणि मंगळसूत्र तुळशीला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर साखर जी आहे तर ती देखील श्रीकृष्णाला आणि तुळशीला आपल्याला अर्पण करायची आहे. तर इथे बघा, हा जो तुळशी विवाह आहे अशा पद्धतीने आपण साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी करू शकतो. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचं आहे, खणा नारळाने तुळशीची ओटी भरून घ्यायची आहे. जे शृंगाराचे दागिने आपण ठेवलेले किंवा साहित्य होतं ते, त्याचबरोबर खण किंवा ब्लाऊज पीस घ्या तुम्ही, तांदूळ किंवा गव्हाची ओटी घ्यायची आहे, नारळ ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे हळद कुंकू अर्पण करून आपल्याला खणा नारळाने तुळशीची ओटी जी आहे तर ती विवाहानंतर भरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा, साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हे जे विवाह आहे, तुळशी विवाह आहे तर तो करू शकता. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जी उत्तरपूजा करायची आहे, उत्तरपूजा करताना आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर जे फराळाचं साहित्य आहे तर ते तुम्ही प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटू शकता. फळं देखील प्रसाद म्हणून खाऊ शकता. आणि जे लाह्या बत्तासे आहेत तर ते पण प्रसाद म्हणून खायचे आहे. जी ओटी आहे तुळशीला भरलेली ती एखाद्या सवाष्णीला तुम्ही देऊ शकता किंवा लक्ष्मी मंदिरामध्ये ती ठेवू शकता किंवा ते तुम्ही स्वतः वापरू शकता. बाकीचं जे पानं फुलं आहेत तर ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. कलशातलं पाणी जे आहे तर ते तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता किंवा झाडाझुडपांना देखील अर्पण करू शकता. बाकीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या तुम्ही जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवू शकता. विड्याचं साहित्य देखील तुम्ही ओटीमध्ये सवाष्णीला देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने तुळशी विवाह करा. दोन नोव्हेंबरला द्वादशी तिथी आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशीला तुळशी विवाह केला जातो. जर तुम्हाला रविवारी शक्य नाही आहे तुळशी विवाह करणं तर तुम्ही रविवारपासून ते बुधवारपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हा तुळशी विवाह करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुळशी विवाह साध्या सोप्या पद्धतीने कसा करायचा हे सर्वांना समजेल.